तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मयूर हरड आणि आज आपण बोलणार आहोत पागडीच्या घराबद्दल. तर खूप साऱ्या लोकांना पागडीच्या घराबद्दल खूप खूप वेगवेगळ्या निराळ्या अशा म्हणतात ना डाऊट्स असतात, ते डाऊट्स आपण ह्या व्हिडिओमधून क्लिअर करणार आहोत. तर सर्वात आधी आपण समजून घेऊया पागडीचं घर म्हणजे काय. तर बघा, पागडीच्या घराची सुरुवात आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर असे जिथे स्मार्ट सिटी या सिटी आहेत तिथे तुम्हाला पागडीची घरं तर नक्की बघायला मिळतात. आणि पागडीचं घर म्हणजे नक्की काय, तर बघा, पागडीचं घर म्हणजे काय असतं की जर एखादा लँड ओनर आहे, म्हणजे एखाद्या जमिनीचा मालक, त्याला वाटलं की आपण कोणत्या बिल्डरला घर आपली जमीन देण्यापेक्षा, ओनरशिपची बिल्डिंग बांधण्यापेक्षा तिथे आपण आपल्या स्वतःची मूलभूत म्हणजे स्वतःहून बांधलेली बिल्डिंग बांधावी आणि त्या बिल्डिंगीमध्ये आपण पागडीची घरं लोकांनासाठी प्रोव्हाइड करावी, याला म्हणतात पागडीचं घर. तर पागडीच्या घराचं आणि तुम्हाला मी सर्व सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये कळवणार आहे. तर सर्वात पहिले आपण समजून घेऊया ओनरशिपचं घर, पागडीचं घर आणि रेंटचं घर या तिघांमधला फरक जे आपण समजून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्या पागडीच्या घराचा काय बेनिफिट असतो, काय डिसॲडव्हान्टेज असतात हे आपण यामध्ये समजून घेऊया. तर सर्वात पहिले जे ओनरशिपचं घर असतं ते ओनरशिपचं घर हे आपल्याला कोणाला हिस्सेदारी नसते त्या घरामध्ये. फक्त जर तुम्ही त्या घराला विकत घेताय तर तुम्ही शंभर टक्के त्याचे ओनर असता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कोणाचीही हिस्सेदारी नसते, कोणाचं काही नसतं, तुम्ही तिचे शंभर टक्के ओनर असता, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये कोणालाही म्हणजे हिस्सेदारी नसते. आपण त्या त्या सोसायटीमध्ये जर घर विकत घेतलं तर आपण त्या सोसायटीचे प्रॉपर मेंबर होतो आणि त्या मेंबरच्या नुसार आपल्याला त्याच्यामध्ये शंभर टक्के मालकी हक्क त्यामध्ये मिळतो. दुसरं म्हणजे भाड्याचं घर. आता भाड्याचं घर तुम्हाला म्हणजे कोणतीही त्याच्यावर तुम्हाला मूलभूत हक्क त्याच्यावर तुम्हाला त्या घरावर दाखवता येत नाही. तुम्हाला एक म्हणजे सेवामध्ये म्हणजे म्हणजे आपल्याला काहीतरी गरज आहे, आपण ती वस्तू वापरतो एखादी, त्याच्यावर पैसे देऊन, तर त्याला भाड्याचं घर असं आपण म्हणतो. भाड्याच्या घरामध्ये तुम्ही त्या घरावर कोणताही मूलभूत हक्क दाखवू शकत नाही, त्या घराचा मालक दुसरा असतो, पण तुम्हाला त्याने ते घर भाड्याने म्हणजे तुम्हाला ते घर वापरायसाठी दिलेलं असतं, म्हणून त्या घराला भाड्याचं घर असं म्हणतात. त्याच्यावर तुम्हाला कितीही वर्ष तुम्ही राहा, पण आता सरकारी गाईडलाईननुसार तुम्ही जर दहा वर्षाच्या वर एखाद्या घरात राहत असाल तर तुम्हाला त्याच्यावर हक्क गाजवता येतो. पण ते आता खूप सारे लोकं अवॉइड करतात, कारण एवढी ॲडव्हान्स म्हणजे खरं सांगायचं तर आज खूप एवढं लोकांची म्हणजे टेक्निक वाढली आहे की लोकं कोणालाही एवढं दहा वर्ष राहून नाही देत भाड्याच्या घरात, टाईम टू टाईम लोकांना चेंज करत असतात. तर आता आपण आपल्या मुद्द्यावर येऊया, पागडीचं घर. तर पागडीचं घर कसं असतं सर्वात पहिले आपण मित्रांनो समजून घेऊया. पागडीच्या घरामध्ये तुम्ही घर आता आपण जसं समजलं शंभर टक्के मालकी आणि काहीच मालकी नाही, तर याच्यामध्ये कसं असतं पागडीच्या घरामध्ये तुम्हाला फिफ्टी फिफ्टी याच्यामध्ये मालकी भेटते. म्हणजे मालक तर दुसराच असतो, पण तुम्ही पण त्याचे अर्धे मालक असता त्या घराचे. Pagdi जिथे आपण ओनरशिपचं घर समजा एक आताच्या हिशोबानुसार जर एखादं Pagdi ओनरशिपचं घर लिगलमध्ये पंचवीस लाखाला भेटत असेल तर पागडीचं घर कुठे असतं? पागडीचं घर तुम्हाला जास्तीत जास्त नऊ ते दहा लाख रुपयात मिळतं. डोंबिवलीमध्ये मी बोलतोय, बाहेरचा रेट मला माहिती नाही, पण डोंबिवलीचं सांगतोय.
ते नऊ ते दहा लाख रुपयात तुम्ही एखाद्या पागडीचं घर विकत घेऊ शकता. पागडीची बिल्डिंग जास्तीत जास्त जी प्लस फोर जी असते, जुनं बांधकाम, आता कोणी पागडीची बिल्डिंग बांधत नाही जास्त करून. तर चार माळ्याची बिल्डिंग असते, त्याच्यामध्ये तुम्ही नऊ ते दहा लाख रुपयात एखादं पागडीचं घर विकत घेतलं तर ते पागडीच्या घरामध्ये कसं असतं, तुम्ही हाफ ओनर असता सर्वात पहिले. जर एखाद्याने बिल्डिंग बांधले आणि त्या बिल्डिंगमध्ये तुम्ही राहताय पागडीच्या हिशोबाने, पागडीचे मालक म्हणून, तर बिल्डिंग जेव्हापासून बांधली आहे तर बिल्डिंग पडेपर्यंत तुम्ही त्या बिल्डिंगमध्ये राहू शकता. म्हणजे बिल्डिंगची ज्यापर्यंत लास्ट स्टेज नाही त्यापर्यंत तुम्ही त्या बिल्डिंगीत राहू शकता. तुम्हाला कोणी काढणार नाही, तुम्हाला मालकाचा वगैरे काही असं तुम्हाला तो जबरदस्ती करत नाही शकत की तुम्ही रूम खोली खाली करून जावा किंवा रूम खाली करा, असं काही नाही होणार, कारण तुम्ही हाफ ओनर असता. फक्त पागडीच्या घरामध्ये कसं असतं की तुम्ही ते घर कोणाला भाड्याने देऊ नाही शकत, समजताय तुम्ही? जर तुम्हाला आता भाड्याने जर तुम्ही घेतलं वन आर के, तुम्हाला कमीत कमी सहा हजार रुपये भाडे लागतं. तेच तुम्हाला पागडीच्या घरामध्ये तुम्हाला भाडं तर देणंच आहे, हा तुम्ही हाफ ओनर असता, पण तुम्हाला त्याच्यात भाडं आणि मेंटेनन्स तुम्हाला द्यायला लागतो बिल्डिंगीचा. तर जर तुम्हाला भाडं समजा असेल हजार रुपये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चार ते ते पाचशे रुपये किंवा सहाशे रुपये हे तुमचा मेंटेनन्स असा, म्हणजे बिल्डिंग तुमच्या बिल्डिंगमधली कचरावाले पकडा किंवा साफसफाई, क्लिनिंग वगैरे, किंवा लाईट सोसायटीमधला पॅसेजमधली लाईट किंवा एक्स वाय झेड जे पण मेंटेनन्समध्ये येतं ते सर्व मेंटेनन्समध्ये येतं. आणि मेंटेनन्सच्या हिशोबाने तुम्हाला हा सर्व खर्च द्यायला लागतो. तर मग तुम्हाला म्हणजे प्रॉपर खर्च पकडा पंधराशे रुपये आला, तर तुम्ही जिथे सहा हजार रुपये भाडं भरताय एक नॉर्मल वन आर केचं, तिथे तुम्हाला पागडीच्या घरामध्ये पंधराशे रुपये भाडं द्यायला लागते. आणि ते वर्षानुवर्ष किंवा तुम्ही बोलू शकता एक दहा वर्षाने किंवा एक पाच वर्षाने ते सात रुपयाने किंवा आठ रुपयाने वाढतं. म्हणजे depend on location and depend on matter की कुठल्या जागेवर तुम्ही घर घेताय. काही जागी वर्षाला वाढतं, काही जागी दहा वर्षाने वाढतं, काही जागी वाढतच नाही, तर डिपेंड ऑन सिच्युएशन. तर सर्वात मोठा प्रश्न आहे की आत्ताच्या घडीला पागडीचं घर घेणं किती सोयीस्कर आहे. तर मी माझ्या सजेशनने मी जर रिअल इस्टेट कन्सल्टंट म्हणून तुम्हाला कळवेल तर बघा, सर्वात आधी री पागडीचं जे घर आहे ते आता सर मोस्टली तुम्हाला जेवढे पण डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये या अदर सिटीमध्ये जिथे पण तुम्ही हे व्हिडिओ बघताय, तुम्हाला बघा पागडीची घरं आता कोणी जास्त करून बांधत नाही आणि पागडीची जी पण घरं आहेत ती वीस तीस वर्ष जुनी बिल्डिंग आहेत. तर तुम्ही आताच्या टायमाला जर तिथे पागडीच्या बिल्डिंगीमध्ये इन्व्हेस्ट कराल तर जर तुम्हाला वाटत असेल मी पुढचे दहा वर्ष या बिल्डिंगमध्ये काढू शकतो बिल्डिंग बिल्डिंगचं स्ट्रक्चर बघून, तर तुम्ही बिंदास तिथे घ्यावं. पण तुम्हाला एक सांगतो, बे पागडीच्या बिल्डिंगमध्ये एक रिक्स असतो की तुम्ही गुंतवलेले जे पाच ते सहा लाख रुपये ते रिकवर होणं खूप मुश्किल असतं, कारण उद्या बिल्डिंग पडली आणि मालक जर तिला बांधण्याची जिम्मेदारी घेत नसेल तर ते तुमचे पैसे एक प्रकारे कुठे स्टक झाले, तुमचे अडकले पैसे असे तुम्ही समजून तुम्हाला पुढे निघून जायला लागेल. कारण तुम्ही याच्यावर केस वगैरे पण खूप सारे लोकं करतात, लिगल कारवाई होते. पण खूप जागे मोमेंटला काय होतं की मालक हात वरती करतात, आमच्याकडे पैसा नाही, आम्ही बांधकाम कसं करू. हे सर्व थोडा व्हिडिओ मोठा होतोय, पण तुम्हाला समजवण्यात मला म्हणजे प्रॉपरली तुम्हाला मी समजवतोय. आणि उद्या जर तुम्हाला वाटलं की दहा वर्षानंतर, पाच वर्षानंतर मी माझं स्वतःचं घर घेऊ शकतो, तर गो फॉर it. तुम्ही एवढं पाच ते सहा हजार रुपये भाडं भरण्यापेक्षा तुम्हाला ते पागडीचं घर परवडेल. खरं सांगायचं तर पंधराशे ते दोन हजार रुपये भाडं पर खूप इनफ आहे, भरू शकता तुम्ही. आणि जिथे तुम्हाला पंचवीस लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत ओनरशिपच्या घरात, तेच तुम्ही या पिरियडमध्ये, या दहा ते पंधराच्या वर्षाच्या पिरियडमध्ये साठवून तुम्ही ॲडव्हान्समध्ये म्हणजे एक वन, जिथे वन आर के बघता तुम्ही तिथे वन बी एच के घेऊ शकता, depend on your savings and future plannings. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि पागडीच्या घरामध्ये कसं असतं की तुम्ही पागडीचं घर जर तुम्ही दुसरीकडे राहायला गेलात तरी पागडीच्या घरामध्ये तुम्ही भाडेकरी लावू नाही शकत, कारण जे नियमानुसार, पागडीच्या नियमानुसार तुम्ही स्वतः पन्नास टक्के भाडेकरू असता आणि त्याच्यात तुम्ही ॲडव्हान्समध्ये भाडं करू म्हणजे तुम्ही भाड्याला भाड्याने देताय, तर हे लिगल टेक्निकलमध्ये बसत नाही आणि त्यामुळे भाड्याने द्यायला नाही ते. तर या सर्व गोष्टी आहेत. तर मला वाटतं मी तुम्हाला पागडीच्या बरोबर म्हणजे पागडीचे जे पण प्रॉब्लेम्स आहेत आणि ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज जे पण आहेत ते मी तुम्हाला मला वाटते क्लिअरली केलेत. आणि ठीक आहे, तुम्हाला अजून काही वाटत असेल पागडीबद्दल किंवा माझा कोणता विषय राहिला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की असे असे हे टॉपिक्स राहिले, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याला कव्हर करायचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला डोंबिवलीमध्ये कोणताही म्हणजे प्रॉपर्टीविषयी किंवा प्रॉपर्टीवर कन्सल्टंट पाहिजे असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. किंवा डोंबिवलीत तुम्हाला भाड्याने विकत काही घर लागत असेल तर मला तुम्ही सांगू शकता, मी तुम्हाला नक्की मदत करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.